नमस्कार मंडळी, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपण आज आहोत सानपाडा या ठिकाणी आणि नेहमीप्रमाणे सुरक्षा रक्षकांना प्रश्न पडतात, मलाही प्रश्न पडतात, त्याचे उत्तर भेटत नाहीत. मग आपण कुठे येतो? साहेबांच्याकडे. आणि म्हणूनच आज साहेबांना आपण प्रश्न विचारूया, त्याचे उत्तर सर्वांना घेऊया. आणि साहेब, महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना प्रश्न पडलेत, आम्ही रत्नागिरीचं कधी होणार, रायगडचं कधी होणार आणि पुण्याचं कधी काय होणार. महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांचे प्रश्न तर घेऊयाच. पूर्वीपासून आपण चालत आलेलं आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा, आता पहिल्यांदा याच्याकडे जाऊया. खाकी गणवेश सुरू झाला आहे. खाकी गणवेशाचा आनंद सगळीकडे मावेना. एक मे रोजी कामगार मंत्री महोदयांनी परमिशन दिली आणि त्याबद्दल पहिल्यांदा साहेब सुरक्षा रक्षक मंडळाला खाकी गणवेश हा परिधान करायला मिळाले, याबद्दल साहेब काय सांगाल?
नाही नाही याच्यासाठी पहिलं शासनाचं प प्रथम सर्वात प्रथम आपण शासनाचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी हा आपण प्रत्येक वेळेला तुम्ही मागणी करत होता, आपणही मागणी करत होतो, ब बाकीच्या इतरही संघटना मागणी करत होत्या की खाकी गणवेश मंजुरी मिळाली पण घालायला कधी मिळणार.
घालायला कधी मिळणार?
आणि महाराष्ट्र शासनाचे त्याच्याबद्दल आपण खूप खूप धन्यवाद मानले पाहिजेत. मुख्यमंत्री साहेबांचे पण धन्यवाद मानले पाहिजेत, कामगार मंत्री साहेबांचे पण धन्यवाद मानले पाहिजेत.
हो
आकाश फुंडकर साहेबांच्याकडे आपण भेटायला गेलो, युनिफॉर्मच्याबद्दल आपण विषय मांडला तेव्हा त्यांनी सांगितलं की मी कधीच सांगितलं आहे सुरक्षा रक्षक मंडळांना की तुम्ही ते वाटप करून टाका.
हो वाटप करून टाका. हो,
पण आम्ही आपण त्यांना रिक्वेस्ट केली होती की साहेब वाटप करा हे तुम्ही सांगताय, पण आमचं मत आहे की तुमच्या हस्ते तो लॉन्चिंग झाला पाहिजे, कारण एवढी मेहनत घेऊन खाकी ड्रेस घालायला मिळाला आहे सुरक्षा रक्षकांना किंवा घालायला मिळतो आहे, तर त्याचं तुमच्या हस्ते अनावरण व्हावं असं आमची इच्छा.
लॉन्चिंग झालं. हो हो हो
तर त्या अनुषंगानं सन्माननीय कामगार मंत्री महोदय यांनी त्याचं लॉन्चिंग केलं आणि आज आपल्याला हे दिवस बघायला मिळत आहेत बघा. आणि तुम्हाला आज प्रत्येक सुरक्षा रक्षक म्हणतो युनियनवाले काय करतात किंवा युनियनवाले काम करतात की नाही करतात. मला एक सांगायचं आहे, आता एक नवीन जी आर, नवीन जी आर म्हणण्यापेक्षा शासन आदेश काढला आहे सत्तावीस मार्चचा, तुम्ही वाचायचा.
हम्म.
आता कुणी बारावी पास केल्यावर खुश झालं, कुणी काय, मला त्याच्यात जायचं नाही. पण मला एक गोष्ट सांगा, बावीस तारखेला बिल आलं, बरोबर आहे की नाही?
हो, म्हणजे क्रमांक
ते एवढं चांगलं बिल होतं. मी सन्माननीय कामगार मंत्री आणि अधिकाऱ्यांचं अभिनंदन करेन की आजपर्यंत आपल्याला काय गोष्टीचा न्याय मिळाला नव्हता, तो त्या बिलामध्ये कवर होऊन तो न्याय मिळाला. म्हणजे अमेंडमेंट म्हणतात त्याला, अमेंडमेंट करायला लागते कायद्यात, तर त्याचं ते कायद्यात रूपांतर होतं ना, तर होत नाही. आपण किती शासन आदेश काढलं तर त्याच्यात ते होत नाही. पण बघा शासनाचं म्हणजे काय अधिकाऱ्यांचा दुटप्पीपणा असेल किंवा काय त्यांना ब्रिफिंग कुणी केलं, काय झालं हे परमेश्वराला माहिती, किंवा कामगार मंत्री महोदयांना आम्ही समजून सांगितलं, ती म्हणले आपण नक्कीच बदल करू त्याच्यामध्ये. बिल आलं त्याच्यामध्ये तुमच्या शाळा कॉलेज फार हाऊसिंग सोसायट्या सहित सर्वांना घेतलं.
हो.
म्हणजे हा कायदा त्या लोकांनासुद्धा लागू झाला पाहिजे असं त्या बिलामध्ये सर्व केलं. म्हणजे महाराष्ट्र शासनाने एवढा चांगला निर्णय घेतला, तो निर्णय कदाचित अधिकाऱ्यांना पटला नसावा. आता पण अधिकाऱ्यांचं नाव घ्यायचं म्हणजे मंत्री महोदयांचे पण त्याच्यावरती सही होते, कशावरती, शासन आदेशावरती.
हो.
त्याच्यामुळं आपण जुमेदार धरायचं कुणाला आणि कुणाला नाही, किंवा त्या आदेशानुसार समजून सांगायला अधिकाऱ्यांनी चुकीचं ब्रिफिंग केलं मंत्री महोदयांना किंवा कसं केलं हे माहिती नाही. पण बघा तुम्हाला सांगतो, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुरक्षा रक्षक आला पाहिजे. पहिली गोष्ट, महामंडळ आणि सुरक्षा रक्षक मंडळाची तफावत तुमच्या लक्षात तर हे कळेल मी काय सांगतोय ते.
हं.
महामंडळ हे गृह डिपार्टमेंटचं असल्यामुळं त्यांच्याकडे ॲक्ट आणि स्कीम म्हणजे कायद्याची अंमलबजावणी करण्याची तरतूद नाही.
तरतूद. हं.
आपल्याकडं काय आहे, एजन्सीमध्ये सुरक्षा रक्षक काम करत होतं, त्यांना त्यांचं वेलफेअर बघण्यासाठी शासनानं हा सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन करून हा कायदा केला.
हो.
म्हणजे कायद्याची अंमलबजावणी करणं हे प्रथम कर्तव्य सुरक्षा रक्षक मंडळाचं आणि त्याच्यासाठीच मंडळ स्थापन झालं आहे.
मंडळाचं. हो.
म्हणजे येणाऱ्या मंडळ अध्यक्ष, सचिव किंवा शासनानं त्या अनुषंगानंच नियम आणि कायदे बदलले पाहिजेत.
बरोबर.
त्या दरम्यान दोन हजार पाचच्या दरम्यान केंद्राचा कायदा आला, त्याला सेंट्रल ॲक्ट म्हणतात.
बरं.
तो आल्याच्यानंतर त्याच्यामध्ये बदल घडले, बरोबर.
हं.
त्याला सेंट्रल ॲक्ट बदल घडल्याच्यानंतर तो सेंट्रल ॲक्ट आज पण लागू आहे आणि त्या अनुषंगानं सर्व एजन्सीला त्या ॲक्टखाली आणलं आणि त्या एजन्सीनी प्रत्येक पोलीस स्टेशनला नोंद करायची असते सुरक्षा रक्षकांची, सूट घ्यायची असते त्यांच्याकडनं पहिलं.
सुरक्षा रक्षकांची. बरं.
हां, लक्षात घ्या. म्हणजे ह्या काय ज्या घटना घडतात, म्हणजे क्रिमिनल घटना वगैरे अशा काय बरेचसे एक्स वाय झेड, तर त्याच्यासाठी त्यांना त्या कायद्याच्या कक्षेत यावेत म्हणून आणला. हा केंद्रानं बनवलेला कायदा आणि केंद्रानं बनवलेला कायदा राज्याला लागू असतो.
हं.
मग त्याची एक पसार ॲक्ट म्हणून आहे. काय आहे तो?
पसारा आहे.
पसार ॲक्ट. आता तो पसार ॲक्टमध्ये आठवी पास आहे, एकशे साठ सेंटीमीटर उंची आहे, बरोबर.
हं. हं.
त्या अनुषंगाने एजन्सी काम करतात पसार ॲक्टनुसार, बरोबर.
बरोबर आहे. बरोबर. हं.
पण आपल्या अधिकाऱ्यांना काय एजन्सीवाल्यांचा पुळका आहे मला समजत नाही.
हं.
म्हणजे कायदा आहे, कायद्याची अंमलबजावणी करायसाठी सुरक्षा रक्षक मंडळ आहे. हे मंडळ बंद पाडण्याचं तुम्हाला मी लिहून घ्या माझ्याकडनं, काय शासनाचा आता काय उद्देश असेल हे सुरक्षा रक्षकांनी ओळखायचा.
हं.
तो पसारा ॲक्ट ठेवला बाजूला. आता ह्यांनी शासन आदेश काढला एकशे पासष्ट सेंटीमीटर उंची. आम्ही सांगतो पासष्ट नाही एकशे सत्तर करा, पण ते पसारा ॲक्टमध्ये पण बदली करा ना, त्या एजन्सीची पण बदली झाली पाहिजे ना ती त्याच्यामध्ये.
हं. बरोबर आहे.
पण त्याच्यात करत नाहीत ती, फक्त बोर्डात यासाठी करतात, म्हणजे बोर्ड चालू नये.
बोर्डाचा सुरक्षा रक्षक एकदम परफेक्ट शिक्षण वगैरे घेऊन आलं पाहिजे. पण आपण काय करतो, महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक म्हणलं आहे ना, त्याचा अर्थ तुम्हाला मी आत्ता समजून सांगतोय की जे खाजगीमध्ये काम करताना त्यांना वेलफेअर मिळवून देण्यासाठी हा कायदा बनवलेला होता आणि त्याच्यानंतर मग आपण नोंदीत होऊन सुरक्षा रक्षक मंडळात काम करतो त्या ॲक्टखाली. त्यांना संरक्षण द्यायचं राहिलं बाजूला, त्यांना तुम्ही खड्ड्यात त्याच्यावरती खड्ड्यात घालून वर झाकण लावायचं चाललंय. तुम्ही रोजरोजपणे चुकीचं काम करा, चुकीचं धंदा करा, एजन्सीची तळी उचलायचं जे काम चाललेलं आहे आणि हा जो शासन आदेश काढला आहे, रायगडची परिस्थिती अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
हो.
उद्या सुरक्षा रक्षक मंडळसुद्धा रायगडच होणार अशी परिस्थिती निर्माण झाली.
हम्म.
आज जर लोक जागे झाली नाही किंवा जर लोकांच्या लक्षात ह्या बारकावे लक्षात घ्या, आम्ही म्हणत नाही आमचं ऐका आणि तुम्ही काय करा, पण तुम्ही समजून घ्या युनियनवाले काय करतात काय नाही करतात. आज जर इकडं ल जर लक्ष दिलं नाही तर भविष्यात सुरक्षा रक्षक मंडळ टिकणार नाही, लक्षात घ्या, बरोबर. कारण शासनाचं सर्व लक्ष एजन्सीकडं आहे, तुमच्याकडनं काय त्यांना पाच रुपये दहा रुपये मिळत नाहीत. कारण जर शासन संवेदनशील असतं तर वास्तविक सर्व एजन्सीना आदेश काढला असता की तुम्ही सर्व मंडळाचे सुरक्षा रक्षक घ्या त्या आस्थापनांना.
हम्म.
आज माझ्याकडं असं असंघटित कामगार आयुक्तांचा अहवाल आहे, त्या अहवालामध्ये महाराष्ट्रात पाच टक्के फक्त ते सात टक्के कायद्याची अंमलबजावणी झाली, नव्वद टक्के अजून अंमलबजावणी झालीच नाही. मग अंमलबजावणी का होत नाही? तर हे जे शासन आदेश जे काढतात ना आणि कामकाज थांबवतात ह्याच्यामुळं होत नाही.
हम्म.
विचार करा तुम्ही.
खरी गोष्ट आहे.
मग हे हे अभ्यास करण्यासारखी गोष्ट आहे. माझं काय त्याच्याबद्दल म्हणणं, पण सुरक्षा रक्षक आणि सावध झालं पाहिजे. आणि हा जो गनिमी कावा आहे हे जर तुम्ही वेळेत जर ओळखला नाही काय, तर जी येणारी पिढी आहे त्यांचं फार मोठं अतोनात नुकसान होईल,
खरी गोष्ट आहे.
बरोबर. आज मी हे का मांडावं असं वाटलं, कारण सुरक्षा रक्षक मंडळाकडे गेलं तरी तोच पर्याय, शासनाकडे गेलं तर त्याच्यापेक्षा उलटंच आहे. जायचं कुणाकडे सुरक्षा रक्षकाने? आज मला सांगा, त्या नवीन शासन आदेशामध्ये आम्ही आम्ही बघा तुम्हाला मी सांगतो, माझ्या संघटनेची मागणी मी केलेली दाखवतो. नऊ दहा आणि अकरा त्याच्यामध्ये फक्त आम्हाला बदलून द्या, बाकी तुमचा शासन आदेश तसाच ठेवा, काय आम्हाला त्याच्याबद्दल म्हणणं नाही.
हम्म.
नऊमध्ये असं आहे जी अनुकंपा तत्वावरती जी महिला ज्याचं कुटुंब उद्ध्वस्त झाले असतं तिला जे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये घेऊन न्याय द्यायचा असतो काम देऊन, आज तिला बंद दरवाजे बंद करून टाकले शासनाने.
काय करायचं म्हणजे आता तो शेवटा बघा, आता त्याचं कुटुंब रस्त्यावर आलं किंवा त्याचं कुटुंब हालाकीमध्ये काढलं, ते आशीर्वाद शासनालाच देतील, ते काय आम्हाला देणार नाहीत. तो विषय नंतरचा आहे. पण मला तुम्ही सांगा, आज त्यांना वयाची अट घातल्या, त्यांना मैदानी दिल्या, आज ज्या घरातला कर्ता पुरुष गेलेला असतो त्याला त्वरित लाभ मिळावा म्हणून नियम असतो.
हो.
आपण तर मध्यंतरी माहिती आहे ना पत्रव्यवहार केला होता, आपल्या मिटिंगच्या ह्याच्या अजेंड्यामध्ये पण आहे की जे पॅरालिसनं आजारी पडतात किंवा मेडिकल अनफिट अशा कुटुंबांना पण न्याय देत, ते सोडा बाजूलाच ठेवा, आता ते ते तर इतिहास जमाच होईल, बरोबर.
हो. बरोबर.
आणि परिणामग्रस्त किंवा रिकमेंडेड, तुम्ही जर ह्याच्यावरती जर अंमलबजावणी सुरक्षा रक्षक मंडळाने जर केलीच नाही तर तुम्ही पाच हजार लोक भरती केली, आता भरती पण होऊ शकत नाहीत बरं का ते. तुम्हाला मी ग शासनानं फार मोठा गनिमी कावा केला त्या रायगडपासून, मागणीच्या दहा टक्के प्रत्यक्ष यादी मागणीच्या, म्हणजे जी भरती काढणार, आता काय पहिली जे काढायची तर पाच हजार लोक दहा हजार लोक, बरोबर.
हं. हं.
आता तसं नाही,
आता नाही.
मागणी जर पाचशेची असेल तर पाचशेच करावी लागणार, त्याच्यावर दहा टक्के हे प्रत्यक्ष यादी म्हणजे पन्नास लोक, म्हणजे साडेपाचशेच.
साडेपाचशेच.
त्याच्यामुळं भरती निघेल. आमचंही मत असंच आहे की आज प्रत्यक्ष यादीवरती लोकं नाहीत सांडपाडा मंडळामध्ये, तर तिथं भरती हाय हे तरी करून तुम्ही घ्या, नवीन नियम जी आरनुसार करा.
हो.
आमचं काय म्हणणं नाही, आम्ही फक्त कायद्याच्या अंमलबजावणी करायसाठी ज्या अडचणी येतात त्याच मांडल्यात. तुम्हाला बाकीचा शासनादेश काढून आम्ही कधी बोललो नाही तुम्ही असं करू नका तसं करू नका, तो शासनाला अधिकार आहे, तो शासनानं करायचं.
खरी गोष्ट.
या अशा काही घटना आहेत. म्हणून सुरक्षा सर्व महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांना माझं एक आव्हान आहे, जर तुम्ही आत्ता जर ह्या गोष्टीवरती बारकाईने जर लक्ष दिलं नाही तर भविष्यात आता जे तुम्हाला योग्य वाटते, आता जे नोकरी करतात त्यांना काही प्रॉब्लेम दिसत नाही, पण नवीन येऊ घातलेला सुरक्षा रक्षक भविष्यात सुरक्षा रक्षक मंडळात येऊ शकणार नाही.
हो.
तुम्ही तो जी आर शासनानं काढलेला शासन आदेश, त्याच्यामधले मुद्दे व्यवस्थित वाचा, मग तुमच्या लक्षात येईल.
अ, नक्कीच मित्रांनो, तुम्हाला या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असतील. साहेबांनी सगळ्या काही गोष्टी आपल्यासमोर ठेवल्यात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.